राईट साईड इकडे काही दुखणार नाही, पण इथे थोडं दुखेल.
लक्ष नाही दिलं मी जास्त. हं. हां.
इथे ही नस दुखत असेल.
आणि हे जे इथलं आहेत ना, असे कडकड वाजतं सगळं नुसतं.
हां, ही नस दुखते ना. ओके, बसा.
मान जरी वरती केली ना.
इकडे मांडी घाला, इकडे तोंड करा. इथे बसा. नाही, इकडे तोंड करा. इथं बसायचं. सोबत पुढचं सर. बस. आता मी काय सांगतो नीट ऐका. तुमच्या मानेमध्ये सी फोर बाय सिक्स मध्ये प्रॉब्लेम, कमरामध्ये इथे L four by L five मध्ये. आता दोन्ही ठिकाणी ती वरची जी डिस्क असते ती वरून खाली हळूहळू सरकायला लागते.
चालू.
पण जशी जशी डिस्क सरकली, पण डिस्क सरकून भरपूर दिवस झाले, कधीतरी मानेवरती पडले, हातावरती पडले, कमरावर पडले, तर त्यावेळेस काय होतं, नॉर्मली झटका बसतो, म्हणजे स्लिप डिस्क होते, डिस्क सरकते, डिस्क जागा सोडत. तर तुमच्या मानेमध्ये पण तो प्रकार झाला, कमरामध्ये पण तो प्रकार झाला. पण जसं जसं त्याच्यातली तोपर्यंत तुम्हाला जास्त काही त्रास नव्हता, पण जसं जसं ती गादी असते ती सरकते, मग ज्या ज्या पार्टला, ज्या ज्या ऑर्गन्सला ती नस कनेक्ट असते तो तो पार्ट डॅमेज होत जातो किंवा त्रास द्यायला लागतो. आता तुमच्या मानेमध्ये काय झालं, इथली जी नस दबली गेली, इथली गादी सरकली, नस दबली गेली. ही जी नस असते तुमच्या ब्रेनला, छातीला, पाठीला, हाताला कनेक्ट. म्हणून त्या हाताने थोडं जरी काम करण्यात आलं, हात दुखणार, जड पडणार, मुंगी येणार, कळ लागणार, किंवा ज्या कुशीवर झोपले, डोक्यावर वजन घेतलं, मान खाली करून काही काम झालं तर अर्ध डोकं दुखेल, कधी कधी बसून उठले, झोपून उठले की चक्कर पण आल्यासारखं जाणवतं किंवा मायग्रेनसारखा त्रास होतो. आता तुम्ही न्यूरोलॉजिस्टला दाखवलं तर ते काय म्हणतील, जास्त त्रास झाला तर पेन किलर खायची, गोळ्या वगैरे दिल्या असेल तुम्हाला, पण त्याच्यावरती गोळी खाल्ली बरं वाटतं आणि पावर संपला की परत दुखणं चालू होतं. पण याच्यावरती मरेपर्यंत जरी गोळ्या औषधं खाल्ल्या हा आजार बरा होत नाही मेडिसिनने. त्याला प्रॉपर प्रोसेस म्हणजे सेटिंग. एकदा डिस्क पोझिशनला गेली, कार्टिलेज लेवलला आलं, नस चालू झाली की परमनंटली. पण मरेपर्यंत जरी गोळ्या औषध खात बसले तो उपयोग. एकदा डिस्क पोझिशनला गेली, गादी लेवलला आली की ओके होतं. पण याला आले नियम आणि पथ्य, म्हणजेच जो हात दुखतो त्याच्यावर झोपायचा नाही थोडे दिवस, थोडे दिवस जड लिमिटपेक्षा जास्त म्हणजे पंधरा ते वीस किलोच्या पुढे वजन उचलायचं नाही, हाताला झटका बसेल, मानेला झटका बसेल असं काही करायचं नाही, आंबट वातकळ, गॅस होईल, ॲसिडिटी होईल, पित्त होईल या गोष्टी खायच्या नाही, म्हणजे फ्रीजचे पदार्थ म्हणा, मैद्याचे म्हणा, या थोडे दिवस टाळायचे. दुसरं, उशा दोन दोन घेणं, मान मोडणं, हाताला झटका बसणं असं काही करायचं नाही थोडे दिवस, नंतर स्टेप बाय स्टेप हे नियम सैल होतात. हे झाले मानेची. दुसरं, कमरामध्ये पण एल फोर पाय एल फाय मध्ये गॅप आहे, तिथे डिस्क सरकली, गादी हळूहळू बाहेर आलं, त्याच्यामुळे तिथून ब्लड सर्क्युलेशन पायाला होत नाही, म्हणून थोडं चाललंय, जास्त उभं राहिले, जास्त मांडी घातली, गुडघ्यावर बसले, एक पाय दुखतो, त्रास होतो, कळ लागते, रग लागते किंवा मुंग्या आल्या.
हां, पाय दुखतात.
हे फर्स्ट स्टेज सेकंड स्टेजमध्ये एम आर I first स्टेजमध्ये एम आर I मध्ये दिसत नाही, पण जसं त्याची जी सूज असते ते त्रास द्यायला लागतो. पण जशी जशी गादी सरकत जाते, घसत जाते, सेकंड स्टेज थर्ड स्टेज नंतर एम आर I मध्ये स्पष्ट दिसत, पण फर्स्ट स्टेजमध्ये बऱ्यापैकी एवढं दिसत नाही.
त्याच्यामुळं एम आर I जरी केला त्याच्यात डॉक्टर थोडंसं जे पाहिजे बरे तुम्हाला खोलपर्यंत सांगू शकत नाही. पण हे नाडी परीक्षण सहज चेक करतं तुमची नस दबेली किती दिवसापासून दबते, पुढच्या वेळेस कसा त्रास होतो ते सांगू. मरेपर्यंत जरी गोळ्या खाल्ल्या, मेडिसिन काय करतं, तिथली जी सूज आहे ती कमी करतं, थोडं बॉडीमध्ये कॅल्शियम मल्टीव्हिटॅमिनची भर देतं. पण जी तुमची जी प्रॉपर जी स्पायनल कॉर्डची जी सेटिंग आहे ती बिघडली, ते मेडिसिन नाही क्लिअर करू शकत. याच्यावरती हाडाच्या आजारावरती मेडिसिन डॉक्टर काय करतात, first stage, second stage, third stage, जोपर्यंत तुमचं दुखणं नाही, फक्त आजचं दुखणं उद्या ढकलण्यासाठी प्रयत्न करतात. ज्या दिवशी तुमचं थर्ड स्टेजपेक्षा जास्त दुखलं, डॉक्टर म्हणतो ऑपरेशन करा असं आहे. पण हे जे मी सांगितलेल्या नियमात राहिले, ट्रीटमेंट प्रॉपर घेतली तर तुम्हाला मरेपर्यंत कोणाकडे जायची गरज नाही, ट्रीटमेंट पण घ्यायची गरज नाही. एका सेटिंगमध्ये तुम्ही पूर्णपणे बरं होऊन जाता. आता कमरासाठी नियम, पालथं झोपायचं आणि पंधरा ते वीस किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं, कमराला झटका बसेल असं काही करायचं, बाकी दुसरं काही नाही. आणि तीस डिग्रीत बसायचं, म्हणजे खुर्चीवर बसले सीट पुढे घेऊन लांब पाय घेऊन टेबलावर ठेवून पाय ठेवून खुर्चीवर ठेवून बसायचं किंवा झोपायचं, हे लक्षात ठेवा.
तीस डिग्री. पण आता दिवसभर ऑफिसमध्ये असं बसून राहतो.
खुर्ची टेकून चालतं, तीस डिग्रीत नाही बसायचं. तुम्ही काय करता, असे बसले तुम्ही काय करता, असं सीट पाय घेऊन असं तरी बसता, ती बघायला मोबाईल असं नाही बसता, बाकी दुसरं काय नाही.
तीस डिग्रीत नाही बसायचं. असं नाही बसायचं.
झोप पालथं, डोकं तिकडे.
इकडे.
हा तुम्ही बस शर्ट बनेल करा. Relax relax relax. इकडे मान करा. रोज मान इशारे करा. हात धरायचे. सर पुढे सर, बस. रिलॅक्स एकदम. पाय इकडे डोकं, डोकं इकडे करा. मॅडम मला रिलॅक्स.
हा.
सरळ सरळ. काय ऑपरेशन वगैरे नाही ना?
नाही.
एक उशी द्या बरं मला. पाय सरळ. मी हात सोडलं.
सांगायचं तर खरी नाही रे, सांगता बी येत नाही का तुम्हाला?
मॅडम, पडदा लावेल ना मॅडम तिथे.
अरे पण पडदा लावायला आम्ही बसत होतो म्हणून पडदा लावला होता मला, पण म्हटलं सांगता येत नाही तुम्हाला ते. तिथे जेंट्स आहे का लेडीज आहे का काय काय झालं?
रिलॅक्स.
पडदा.
आपण तर बोललो लावायचं.
खाली रिलॅक्स. हां, बॉडी लूज.
त्यांना सांगायचं ना तिथे जेंट्स येतात.
रिलॅक्स.
मी डायरेक्ट पडदा उघडला, उशी घ्यायचं.
मग तुम्ही एकदम घेता मग
सरळ झोपा.
जेंट्स मग बाहेरच घ्यायचं.
मॅडम, पाय पकडा.
नाही ना, आता
हात असे
हात सर.
म्हणून घेतो.
पण बाहेरच घ्यायचे, लेडीज मध्ये असताना
बाहेरच घ्यायचे, बाहेरच नाही घ्यायचे.
पाय पकडा.
जेंट्स बाहेरच घेत जाय, अजिबात मध्ये जेंट्स घेऊ नको.
वरती मान खाली मान. रिलॅक्स.
उचलून ठेवू का असं?
नाही नाही, ढिला सोडा. बस. हां, झोपे तिकडे पाय तिकडे डोकं. पालथं झोपा.
कारण तिथे मला किक लागली.
तिकडे पण करा. त्याचा नाही नस ब्लॉक.